नगर शहर शिवसेनेचे शहर प्रमुख दिलीप सातपुते आणि युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आकाश कातोरे यांची अहमदनगर जिल्हा नियोजन समितीवर निमंत्रित सदस्य म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आली. तसे पत्र त्यांना प्राप्त झाले आहे. दिलीप सातपुते हे सध्या शिवसेनेचे शहर प्रमुख असून मुख्यमंत्री eknathshinde यांचे निकटवर्तीय मानले जातात. शिवसेना पक्ष वाढीसाठी ते नेहमीच प्रयत्नशील आहेत. माजी नगरसेवक असलेले दिलीप सातपुते यांनी अनेक विकास कामांसाठी पाठपुरावा करून ती कामे करून घेतली. केडगाव आणि परिसरातील विविध विकास कामांसाठी ते नेहमीच आग्रही राहिले आहेत. तसेच आकाश कातोरे हे सध्या युवा सेनेचे जिल्हा प्रमुख म्हणून कार्यरत असून युवकांचे मोठ्या प्रमाणात संघटन त्यांनी केले आहे. त्याचबरोबर शहरातील विविध प्रश्नांवर ते नेहमीच आवाज उठवत असतात. नागापूर बोलेगाव परिसरातील प्रश्न सोडवण्यासाठी विविध पातळ्यांवर ते प्रयत्न करत आहेत. दिलीप सातपुते आणि आकाश कातोरे यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांची जिल्हा नियोजन समितीवर निवड करण्यात आली.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.